आज उमरगा शहरामध्ये आज उमरगा शहरामध्ये सकल धनगर समाजाच्या वतीने जे पंढरपूरमध्ये आमचे बांधव गेल्या न नऊ तारखेपासून उपोषण करत आहे, पण त्याची दखल अद्याप शासन काही घेत नाही. त्या उद्देशाने आम्ही त्या बांधवाला <clears throat> पाठिंबा देण्यासाठी आज तहसीलदार साहेबांच्या मार्फत राज्य शासनाला या आमची जी मागणी आहे त्याची एक आवाज आमचा त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे आणि जे आमच्या घटनेप्रमाणे दिलेलं आरक्षण ची अंमलबजावणी तात्काळ व्हावी या उद्देशाने आम्ही सरांना आज निवेदन देत आहे. सरांना विनंती आहे सर, जे आमचे गेले सत्तर वर्षापासून जो आमच्यावर अन्याय होतो त्याचे आपण शासनाला वेळीच द- आमचं एक मत त्यांच्यापर्यंत मांडावं आणि आमचा जो उद्देश आहे की आमचा आणि आदिवासीच काही भांडण नाही, त्या आदिवासी बांधवांना सुद्धा मी विनंती करतो, तुमचं आमचं काही भांडण नाही. आमचं जो घटनेमध्ये आ- हक्क अधिकार आहे त्यासाठी आम्ही आज लढा लढतो. तुम्ही सुद्धा आम्हाला आधार द्यावा. त्याच्यामुळे तुम्ही कोणी समाजामध्ये गैर समाजामध्ये कोणत्याही पद्धतीचे गैरसमज पसरवू नये आणि जे घटनेत आहे ते आम्हाला मिळणारच आहे. आज उमरगा शहरामध्ये आज उमरगा शहरामध्ये सकल धनगर समाजाच्या वतीने जे पंढरपूरमध्ये आमचे बांधव गेल्या न नऊ तारखेपासून उपोषण करत आहे, पण त्याची दखल अद्याप शासन काही घेत नाही. त्या उद्देशाने आम्ही त्या बांधवाला <clears throat> पाठिंबा देण्यासाठी आज तहसीलदार साहेबांच्या मार्फत राज्य शासनाला या आमची जी मागणी आहे त्याची एक आवाज आमचा त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे आणि जे आमच्या घटनेप्रमाणे दिलेलं आरक्षण ची अंमलबजावणी तात्काळ व्हावी या उद्देशाने आम्ही सरांना आज निवेदन देत आहे. सरांना विनंती आहे सर, जे आमचे गेले सत्तर वर्षापासून जो आमच्यावर अन्याय होतो त्याचे आपण शासनाला वेळीच द- आमचं एक मत त्यांच्यापर्यंत मांडावं आणि आमचा जो उद्देश आहे की आमचा आणि आदिवासीच काही भांडण नाही, त्या आदिवासी बांधवांना सुद्धा मी विनंती करतो, तुमचं आमचं काही भांडण नाही. आमचं जो घटनेमध्ये आ- हक्क अधिकार आहे त्यासाठी आम्ही आज लढा लढतो. तुम्ही सुद्धा आम्हाला आधार द्यावा. त्याच्यामुळे तुम्ही कोणी समाजामध्ये गैर समाजामध्ये कोणत्याही पद्धतीचे गैरसमज पसरवू नये आणि जे घटनेत आहे ते आम्हाला मिळणारच आहे. एकत्रता आले, तसेच धाराशिवमध्ये आज जलसमाधी सुद्धा काही आमचे बांधव घेत आहेत, ती सुद्धा शासनाने दखल घ्यावी आणि जर शासनाने वारंवार आमचं जर मत लक्षात नाही घेतलं आणि आम्हाला जर फसवणूक केली तर याच्यापेक्षा आम्ही पुढे पुढे सर रस्ता रोको असेल, एक वेगळ्या रूप वेगळे वेगळ्या रूपाचं सर आंदोलन सर करण्याचा आम्ही मानस आहे. तसे आमच्या वेळ येणार नाही, यासाठी शासनाने वेळीच दखल घ्यावी एवढी शासनाला नम्रपणे एक विनंती करतो. धन्यवाद.
एकच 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 आरक्षण आमच्या हक्काचा.